One two three टाका.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा आणि आज मी ना मस्त कढी पकोडा बनवलाय. कढी आणि त्यासोबत मस्त गरम गरम भजी बनवली आहे. तर हे बघा, छान मस्त भजी बनवली आणि इथे बनवली आहे कढी. भात पण झालेला आहे, चपात्याही झाल्या आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे. चला संध्याकाळचे आता सात वाजले आणि मला आहे ना चार पाच ठिकाणी जायचं आहे. हळदी कुंकूसाठी आमंत्रण आहे. तर मावशींकडे, मावशींच्या मुलींकडे, ननंदबाईंकडे, पूजाच्या घरी पण जायचं आहे. आज आपल्या क्यूट मस्त लाडूचं बोरन्हाण आहे, तर तिथं पण मला त्यांनी बोलवलेलं आहे. तर मी जेवण वगैरे केलं, मिस्टरांचं पण जेवण झालं आणि माझं थोडंसं आवरलं. साडी काही चेंज केली नाही, खूप कंटाळा आला आहे साडी चेंज करायचा, तर हीच साडी ठेवते आता मी. आणि चला आता पूजाच्या घरी जाऊ आपण, तिथे सर्व काही बोरन्हाणाची तयारी चालू आहे. तर लहान मुलांचं बोरन्हाण करत असतात ना, तुम्हाला माहितीच आहे. तर तिला जाताना प्रसाद पण घेऊन जाते. गणपती बाप्पांची आपण सकाळी पूजा केलेली होती ना.
संक्रांत झाली की प्रत्येक सुवासिनी रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात. सर्व सुवासिनींना बोलावून त्यांना हळदी कुंकू लावलं जातं आणि पाच वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हाणचा कार्यक्रम करतात. तर आपल्या लाडूचाही बोरन्हाणचा कार्यक्रम आज होणार आहे, त्यासाठी लहान लहान मुलांना पण बोलवलं होतं. आणि पूजाने ऋतूने दोघींनी पण खूप सुंदर असं मस्त घरामध्ये थोडंफार डेकोरेशन पण केलेलं होतं. मी इथं आली पण अजून कार्यक्रमाला वेळ होता, तर पूजा आणि ऋतू दोघी पण त्यांची तयारी करत होत्या. तोपर्यंत म्हटलं चला अर्चनाकडे पण आज हळदी कुंकू आहे, पण अर्चनाचं हळदी कुंकू आज घरी नाही आहे. तर तिने ना आमच्या इथे विठ्ठल मंदिर आहे तर तिथे ठेवलेला आहे कार्यक्रम. तिच्या फ्रेंडसोबत सामुदायिक हळदी कुंकू ठेवलेलं आहे त्यांनी. तर म्हटलं चला आपण तिथे जाऊ. खूप सुंदर अशी मस्त त्यांनी रांगोळी काढलेली होती. आल्यानंतर म्हटलं चला आता एकदा देवाचं दर्शन घेऊ. रुक्मिणी आणि पांडुरंगांची छान अशी मस्त आतमध्ये मूर्ती आहे. लहानपणापासून आम्ही या मंदिरामध्ये यायचो खेळायला आणि माझं लग्नसुद्धा याच मंदिरामध्ये झालेलं आहे. म्हणजे मंदिराच्या बाहेर आहे ना मंडप टाकलेला होता लग्नाचा आणि आतमध्ये जेवणाची वगैरे सोय केलेली असायची. अर्चनाने पण खूप छान मस्त मेकअप केलेला होता, खूप सुंदर दिसत होती ती. आणि तिच्या फ्रेंडने आणि तिने सर्वांनी मिळून आहे ना मस्त असं भिंतीला पतंग वगैरे लावून थोडंसं डेकोरेशन केलेलं होतं. हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हटलं ना तर आपल्या सुवासिनींसाठी एक सणच असतो. त्या दिवशी आपण सर्व काही बाजूला ठेवून मस्त स्वतःसाठी वेळ काढतो, स्वतःची तयारी करतो, डेकोरेशन करतो, सर्व स्त्रियांना आमंत्रण देतो, सुवासिनींना बोलवतो. खूप भारी वाटतं ना. तर चला मस्त आम्ही दोघींनी फोटोशूट पण केलं.
खूप छान वाटलं, एकत्रित सामूहिक केलं अर्चनाने. मला तर माहिती नव्हतं, नाही तर मी पण आले असते तुमच्यामध्ये, झालं असतं माझं पण.
छान आहे ना, मंदिरामध्ये छान वाटतं.
छान छान.
अहो म्हणजे अचानक दोन तीन दिवसापासून म्हणत होतं, पण यांचं काही डिसाईड होत नव्हतं. मग एका दिवस सगळं हे केलं.
पूजाच्या घरी आहे.
तिथून मग पुढे मी गेली संगीताताईंच्या घरी, माझ्या नणंदबाई. तर त्यांच्या घरी पण हळदी कुंकूचाच कार्यक्रम होता आज. तर त्यांनी पण मला आमंत्रण दिलेलं होतं. तर त्यांच्या दोन्ही पण नाती ब्लॅक कलरचे ड्रेस घातलेले आहे आणि नीलम त्यांची सून, माझी भाचा सून, तर ती पण खूप छान दिसत होती. तिने पण खूप छान मस्त घरामध्ये डेकोरेशन केलेलं होतं आणि सर्व सुवासिनींना बायकांना ती हळदी कुंकू देत होती. तर हळदी कुंकू म्हटलं ना तर आपण घरामध्ये खूप छान छान मस्त डेकोरेशन करतो, सजावट करतो. आणि लहान मुलं म्हटलं तर लहान मुलांचं छान मस्त बोरणांचा कार्यक्रम असतो, तर खूप भारी वाटतं. दरवर्षी त्या मला सांगत असतात आणि दरवर्षी त्या छोट्या मुलींचं बोरन्हाण करत असतात. हे बघा किती छान इथे बिस्किटची मस्त रेल्वे बनवलेली आहे, बंगला बनवलेला आहे, खूप मस्त केलेलं होतं. आणि ते पण तिने घरीच केलं सर्व. हळदी कुंकूचं मस्त भिंतीला पतंग लावून डेकोरेशन केलं. आणि ह्या संगीताताई आहे माझ्या नणंदबाई, तर त्यांनीही मला हळदी कुंकू दिलं. तर ह्या माझ्या मोठ्या नणंदबाईंना, तर मावस नणंदबाई त्यांच्याही पाया पडली.
अरे वा, किती छान दिसते ग.
लागणार नाही ना ग आता.
नवरीच झाली का ग तू? नवरी झाली हा स्नेहा दीदी सारखी.
अगं नाही लागणार.
वरची आता बिंदी बिंदी राहील ना.
आता सर्व लहान लहान मुले ना बसलेली होती खाली आणि ननंदबाईंची मुलगी माझी भाची कल्याणी सर्वात आधी तिने आपल्या भाचींना मस्त ओवाळलं, त्यांचं औक्षण केलं. सविता, मनीषा माझ्या जाऊबाई दोघी तिथेच राहिला, तर त्याही आलेल्या होत्या. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. तर बोरन्हाणचा कार्यक्रम आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम सर्व एकत्रच ठेवलेला होता, कारण पुन्हा पुन्हा तेच तेच डेकोरेशन करायचं, त्यामुळे मग त्यांनी एकाच दिवशी सर्वांना बोलवलं. आणि हे बघा, स्नेहाला पाणी प्यायचं होतं तर ती पाणी पिते. मी दोन्ही मुलींचं औक्षण केलं. खूप क्यूट दिसत आहे ना मुली. तिळाचे जे दागिने बनवले ना ते पण त्यांच्या मम्मीनेच बनवलेले, घरच्या घरी बनवलेले. खूप सुंदर दिसत होत्या, क्यूट दिसत होत्या त्या. बोरन्हाणचा कार्यक्रम का करतात तर तुम्हाला माहितीच असेल, लहान मुलांना लवकर नजर लागते, दृष्ट लागते किंवा लहान मुलं आजारी पडतात. उन्हाळ्याचा खूप जास्त मुलांना त्रास होऊ नये म्हणून बोरन्हाणचा कार्यक्रम केला जातो. तर यामागे काहीतरी शास्त्रीय कारण असेलच. पहिले काही कोणी जास्त करत नव्हतं, पण आता सगळीकडे लहान मुलांचा हा कार्यक्रम होतोच. तर ही रीत तर जुनीच आहे, पण मध्यंतरी जास्त काही लोकांना माहीत नव्हतं. पण आता रील इंस्टाग्रामवरती बरेच रील आपल्याला बघायला मिळतात आणि मग आपण असाच कार्यक्रम करायचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे सर्वांनी मुलींचं औक्षण केलं आणि मग त्यानंतर मुलींचा खूप छान मस्त बोरन्हाणचा कार्यक्रम झाला. दोघी बहिणी बहिणी खूप छान दिसत होत्या. आता मी पुन्हा ऋतू आणि पूजाच्या घरी आलेली होती. आता लाडूचा बोरन्हाणचा कार्यक्रम करायचा होता, त्यासाठी सर्वजण आलेले होते. मामी पण आलेल्या होत्या, संध्या, अमृता, जया, आई सर्वजण आलेले होते. तर ह्या पण माझ्या ननंदबाई आहे, त्यांच्या हातामध्ये लाडू आहे. तर बऱ्याच ताई बोलल्या की लाडूला लाडू म्हणू नका, तसंच नाव पडून जाईल. तर तुमचंही बरोबर आहे, मोठं झाल्यानंतर त्याला ते छान वाटणार नाही नाव, पण तो अगदी लाडूसारखा दिसतो ना, म्हणून मग तोंडामध्ये लाडूच येतं. तर चला आता लवकरच त्याचा बारशाचाही कार्यक्रम होईल, नामकरण होईल. त्यावेळेस त्याचं नाव जेव्हा आम्ही ठेवू त्याच नावाने त्याला आवाज देऊ, तेव्हा लाडू म्हणणार नाही. आता इथे ऋतू सर्व सुवासिनींना हळदी कुंकू देते. बाळपण आहे ना छान मस्त रेडी झालेलं होतं आपलं आणि बाळाच्या आजी बाळाला खेळवत होत्या, बाळाचे पप्पाही रेडी झालेले होते. आता पूजाला पण बोलवलं होतं, तर पूजा पण छान मस्त रेडी झालेली होती. तिलाच मध्ये बसवलं आम्ही त्या तपक्यामध्ये, तर कारण बाळ काही एकटं बसणार नाही, त्याला मांडीवर घेऊनच बसावं लागणार होतं. आता लाडूसाठी ना मस्त हलव्याचे दागिने बनवलेले होते ऋतूने, पूजाने घरीच बनवले ते पण खूप सुंदर असे मस्त त्याला दागिने आता ते घालताय. तर तो पण खूप मस्त बसलेला होता. हे बघा ना किती क्यूट दिसतोय बसल्यावर पण, आणि एकदम शांत बसलेला होता, अजिबात रडत नव्हता.
तर सर्वजण त्याचं कौतुकच करत होते की किती शांत आहे, अजिबात रडत नाही. नाहीतर मग मुलं आहे ना पहिल्या बोरन्हाणला किंवा पहिल्या बड्डेला खूप खूप रडतात मुलं. पण लाडू खूप शांत बसत होता, तसा तो रडका अजिबात नाही आहे. राहुल दादा पण मस्त त्याचे फोटो वगैरे काढत होता. तर बघा किती भारी पोज देत होता. पल्लवी पण आलेली होती मावशीची सून, तर तिने पण आम्हाला सर्वांना हळदी कुंकूसाठी आमंत्रण दिलं होतं, पण मला तिकडे जायलाच जमलं नाही. शेवटी बिचारी तीच इकडे आली होती पूजाच्या ऋतूच्या घरी. एकाच दिवशी सर्वांनी हळदी कुंकू ठेवल्यामुळे ना बऱ्याच ठिकाणी मला काही जायला जमलं नाही, त्यामुळे मावशीच्या घरी आणि मावशीच्या मुलीच्या घरी पण होतं, तिकडेही मी गेली नाही. आता बोरन्हाणच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर सर्वात आधी बाळाच्या आजीने बाळाचं औक्षण केलं. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी बाळाचं औक्षण करून त्याला भरपूर आशीर्वाद दिले. घरामध्ये सर्व पाहुणे आल्यानंतर थोडीशी गर्दीच होते आणि आमची फॅमिली पण मोठी आहे, तरी पण बरेच जण आलेले नाही आहे, कारण खूप ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम होता. अर्चनाला पण इकडे येता नाही आलं. आणि एका साईडला बाळाचं औक्षण चालू होतं, दुसऱ्या साईडला ऋतू सर्व सुवासिनींना हळदी कुंकू पण देत होती. लहान मुले पण येऊन बसलेली होती आणि आपला लाडू तर खूप क्यूट बसलेला आहे, बराच वेळ तो मांडीवर बसलेला होता. आता लहान मुलाला इतकं पण बसवणं चांगलं नाही आहे, पण मग बोरन्हाणचा कार्यक्रम होता म्हणून मग जरा वेळ पूजाने त्याला असं थोडा वेळ बसवलं. नंतर मग तो पण खूप कंटाळला होता. नंतर नंतर मग त्याची पण कॅपॅसिटी संपली होती. बराच वेळ तो शांत राहिला, एक तासभर तो काही रडलाच नाही. पण मग एक तासाने मग त्याला पण खूप कंटाळा यायला लागला, एकाच ठिकाणी बसून बसून मग तो थोडासा रडायला लागला. शेवटी ऋतू पण राहिलेली होती, तर मग ऋतूने पण त्याचं औक्षण केलं. इतकंसं लहान बाळ किती वेळ एकाच ठिकाणी बसणार, तो पण नंतर खूप कंटाळला होता. म्हणून मग आम्हीच म्हटलो आता औक्षणचा कार्यक्रम इथेच थांबू. शेवटी अरुणाक्काने पण मग त्याचं औक्षण केलं आणि नंतर मग पूजाने त्याला थोडंसं खेळवलं, नादी लावलं आणि मग आम्ही सर्वांनी त्याचा बोरन्हाणचा कार्यक्रम केला. बोरन्हाणसाठी जे गंगाळ्यामध्ये तांब्याच्या मुरमुरे, बोरं, चॉकलेट, तीळ वगैरे सर्व काही टाकलं जातं आणि यानेच बाळाला आंघोळ घातली जाते, म्हणून त्याला बोरन्हाण म्हणतात. तर अशा प्रकारे हा सर्व काही कार्यक्रम होतो.
टू थ्री टाका.
अगं जाय ना. चला, मस्त आपल्या बाळाचा बोरन्हाणचा कार्यक्रम इथे झाला. सर्वजण आलेले होते, मामी, मावशी, मावशींच्या मुली, माझ्या सर्व बहिणी. आता सर्वजण घरी चाललेले. पण आपले लहान लहान जी चिल्लर पार्टी आहे ना, त्यांना बाळावरती बोरन्हाण करायचं होतं. आता बाळाचे पप्पा बाळाला घेऊन बसलेले होते आणि पूजा बाकीच्यांना हळदी कुंकू देत होती. आणि हे बघा, सर्व लहान मुलांनी बाळावरती मस्त बोरन्हाणचं जे कुरमुरे, चॉकलेट, मुरमुरे, बोरं होते ती सर्व काही टाकली. लहान मुलांना तर खूप मज्जा येत होती. आणि त्यानंतर मग सर्वच लहान मुलांनी सर्व चॉकलेट गोळा करून घेतली खायला. हाच तर खरा कार्यक्रम असतो, लहान मुलांना खूप मजा वाटते हा कार्यक्रम बघायला. आणि मस्त मस्त चॉकलेट पण खायला मिळतात. आणि हे बघा, आपला लाडू किती शांत मस्त बसलेला आहे आणि त्याच्या डोक्यावरती ते टाकताना आहे ना त्याला खूप मजा येत होती, अजिबात रडत नव्हता तो ते टाकताना. तर चला आता सर्व काही झालं आणि आता बाळाचं आणि बाळाच्या पप्पांचं थोडंफार फोटोशूट चालू होतं.
अगं किती साचवले एवढे का? पाहू किती आणले, किती आणले, दाखव दाखव दाखव. बापरे, लय झाले ग.
आता रात्रीचे घड्याळामध्ये दहा वाजले आणि मी आत्ता घरी आली आहे. तरी पण एक दोन ठिकाणी जायचं होतं, मावशींच्या घरी काही गेली नाही कारण मावशीं त्याच आल्या होत्या पूजाच्या घरी. तर चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. नेहमीप्रमाणे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.